अवधूत चिंतन श्री गुरुदेव Datta. आपला सप्ताह कालावधी आता चालू होणार आहे. सप्ताह कालावधी जो असतो नऊ ते पंधरा जो डिसेंबर चालू होणार आहे त्या काळामध्ये त्या काळामध्ये आपल्या केंद्रांमध्ये मठांमध्ये बघा याग घेतले जातात. आता याग म्हणजेच काय ते तुम्हाला नक्कीच सांगेल मी, पण आपले सात दिवसांमध्ये जे काही याग घेण्यात येतील तर ते नक्कीच तुम्ही जा, तुमच्याकडे दिंडोरी प्रणित केंद्र असतील तर तिथे जाऊन ह्या सेवा नक्कीच करा. याग हे केव्हा घेतले जातात तर जेव्हा आपले बघा गुरुचरित्राचे पारायण चालू असतात, सा म्हणजे सप्ताह चालू असतो तेव्हा, तर पारायण संपल्यानंतर साडेदहाची आपली नैवेद्य आरती होत असते. त्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे अकरा साडे अकरा वाजता याग चालू होत असतात. तर हे याग जर आपण पर्सनली आपल्या घरी करायला गेलं तर खूप काही पैसे वगैरे लागत असतात, पण आपण जर दिंडोरी प्रणित मठ असतील किंवा केंद्र असतील इथे जर आपण हे याग केले तर आपले फुकट होत असतात. एक रुपया न देता गुरुमाऊलींनी आपल्यासाठी ही सेवा चालू केलेली असते. म्हणून सप्ताह जो असतो तो वर्षभरामध्ये दोनच वेळा येत असतो, एक स्वामी पुण्यतिथीला आणि एक दत्त जयंतीला. म्हणून या दोन्ही सप्ताहांमध्ये अगदी तुम्ही केंद्रांमध्ये हे याग जर रुजू केले तर तुमचे जीवनातील बरेचसे जे अडचणी असतात त्या सुटत असतात. तर याग कोणते कोणते असतात आणि कोणता याग केल्याने कोणता फायदा होतो हे नक्कीच आपण जाणून घेऊ. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, पहिला याग जो असेल तो असेल गणेश याग. गणेश यागाने आपल्या जे मुलं असतात आपल्या घरातील मुलांना देखील आपण नेऊ शकतो. तर बुद्धी विद्या प्राप्ती होते, संकट निवारण होत असतं गणेश याग केल्याने. आणि जर प्रमोशन आपलं अडकलेलं असेल तर ते कार्य जे असतं ते संपन्न होत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल गणेश यागच्या दिवशी नक्कीच तुमच्या मुलांना घेऊन तुम्ही केंद्रात जा. पहिल्या दिवशी गणेश याग होणार आहे. दुसऱ्या दिवस जो असतो सप्ताहाचा, त्या दिवशी मनोबोध याग होत असतो. मनोबोध यागाने मनाचा विचलितपणा कमी होत असतो, म्हणजे चंचल मन जे असतं ते स्थिर होत असतं, योग्य दिशेच वाटचाल करण्यास सुरुवात होते आपली आणि मानसिक विकार जे असतात ते नाहीसे होत असतात. म्हणून मनो मनोबोध याग हा आपण केलं तर याचं देखील हे अगणित असं पुण्यप्राप्ती आपल्याला मिळत असते. तिसरा याग म्हणजेच गीताई याग. गीताई यागाने ज्ञान प्राप्त होत असते आपल्याला. आपल्या वागण्यातील वाईट सवयी ज्या असतात त्या सुटण्यास मदत होत असते. आपल्या मनात जर कोणाविषयी द्वेष असेल, मद असेल, मत्सर असेल, राग असेल तर तो कमी होतो आणि त्याचा परिणाम काय होतो मग आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती ज्या असतात त्या जागृत होत असतात. म्हणजेच काय तर आपली अध्यात्माकडे प्रगती होत असते. याचा अर्थ असा होतो, तो गीताई यागाने होत असतो. पुढचा याग आहे चंडी याग. आता चंडी याग केल्यानंतर काय फायदा होतो तर चंडी यागाने विवाह, नोकरी, संपत्ती, कुटुंब, सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर्य प्राप्ती होते. तसेच घरातील तंत्रप्रयोग आणि करणी नाहीशी होते. परिणामी म्हणजे याचा परिणाम गृह शांती होते आणि कुलदेवीची कृपा होते. चंडी याग म्हणजेच काय तर आपली कुलदेवी जी असते कुलदेवीचा याग तिथे करण्यात येतो.
कुलदेवीचा याग एवढा सुंदर होतो, मी शब्दात तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी स्वतः जाते तेव्हा बघते. कुलदेवीचा याग जेव्हा आपण करतो तर एक प्रसन्नता, एक आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह येत विचार येत असतात आणि खूप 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 वेगळं वाटेल. तुम्ही स्वतः जा, स्वतः अनुभव घ्या. केंद्रांमध्ये जो याग होतो, या हा जर याग आपण घरी केला ना, चंडी याग जर आपण घरी केला ना, कुठे आठ दहा हजार लागत असतात, त्याच्यापेक्षा जास्त म्हटलं तरी देखील चालेल. म्हणून तुम्हाला सांगेल तिथे फुकट निस्वार्थी भावनेने तुम्ही करा आणि तिथे नक्कीच तुम्ही केल्याने तुम्हाला पुण्यप्राप्तीही मिळ-, मिळत असते आणि कुलदेवीचा कृपाशीर्वाद मिळत असतो. तर नक्कीच ही सेवा रुजू करा. पुढचा याग आहे स्वामी याग. स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा आपल्याला लाभत असते. ईश्वर कोपला तर गुरु राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर पण राखू शकत नाही. या गुरुचरित्र ग्रंथातील वाचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने संरक्षण प्राप्त होते. अकाली मृत्यू जो असतो तो स्वामी आपला टाळत असतात. जसं मी तुम्हाला सांगितलं की स्वामींचा याग तिथे होत असतो आणि हा याग जर आपण केला तर सहा महिने म्हणजेच काय तर एका वर्षात दोन वेळा याग होतात. आपण जर हा यागाला हजर राहिलो तर पुढचा याग आपला स्वामी पुण्यतिथीला राहील तेव्हा करायचा, म्हणजे त्या यागाचा सहा महिने संरक्षण आपलं होत असतं. तर हे लक्षात घ्या काय फायदे असतात आपले. पुढचा याग आहे रुद्र याग. रुद्र यागाने आरोग्य प्राप्ती, दीर्घ आजारापासून मुक्ती, स्थिर लक्ष्मी प्राप्ती, अचानक येणाऱ्या संकटांपासून संरक्षण होतो, पितृबाधा निवारण होते, शाप आणि मुक्ती होऊन कुलदेवाची कृपा होते. रुद्रयाग म्हणजेच काय तर रुद्राध्याय जे असतात ते घेण्यात येतात, म्हणजेच महादेवांचे किंवा आपले कुलदेव खंडोबा जे आहेत किंवा तुमचे कुलदेव जे असतील ते त्यांचा याग केला जातो. ज्या प्रकारे चंडी याग हा कुलदेवीचा केला जातो त्या प्रकारे रुद्रयाग हा आपला कुलदेवांचा केला जातो. कुलदेवांची सेवा देखील तेवढीच महत्वाची असते, म्हणून तुम्ही रुद्रयागाला देखील जाऊ शकतात. तर सातव्या दिवशी आपला होणार आहे औदुंबर प्रदक्षिणा. औदुंबर प्रदक्षिणेने सर्व मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. त्वचेचे किंवा श्वास घ्यायला ज्याला त्रास होत असेल, विकार असतील किंवा आजार असतील, जसं श्वास घ्यायला त्रास होतो, दमाचा आजार असेल तर त्या लोकांनी नक्कीच औदुंबर प्रदक्षिणा असते सातव्या दिवशी, तर त्या दिवशी तुम्ही नक्कीच करावी ही सेवा. तसंच बाहेरील बाधा जर तुम्हाला असेल, तुम्हाला वाटत असेल तसं की बाहेरील बाधा आहे, कुणीतरी काहीतरी केलेलं आहे, करणी बाधा केलेली आहे असं तुम्हाला जाणवत असेल किंवा वागण्यातून किंवा तुमच्या घरात ज्या काही गोष्टी घडत असणार, तर तुम्हाला सांगेल त्या दिवशी सातव्या दिवशी तुम्ही नक्कीच तिथे औदुंबर प्रदक्षिणा नक्कीच करायच्या आहेत. यथाशक्ती करा.
तुम्ही अकरा करा, एकशे आठ करा, जेवढ्या तुमच्याकडनं जास्त प्रमाणात होतील तेवढ्या औदुंबराच्या प्रदक्षिणा त्या दिवशी करायच्या आहेत. हे होते सात दिवसांमध्ये चालणारे याग जे असतात त्यांचं महत्व. आणि नक्कीच तुम्हाला सांगेल, जे काही अडथळे तुम्हाला येत असतील, पूर्ण संपूर्ण रोजच्या रोज जवळ केंद्र असेल तर दररोज असं मी तुम्हाला सांगेल, कारण आपल्या आयुष्यात जर तुम्ही हे सात दिवस केंद्रांमध्ये मठ जवळ असेल तिथे सेवा केली तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. म्हणून तुम्हाला सांगेल, या सात दिवसामध्ये या सेवा करा, हे याग करा आणि नक्कीच तुमचं आयुष्य बदल बदलण्याची ताकद जी असते ती महाराजांमध्ये असते, ते गुरूंमध्ये असते. जसं सांगितलेलं आहे गुरुचरित्रात की एकदा देव कोपला तर आपले गुरु वाचवतात, तशी आपण ही सात दिवस जर सेवा केली ना, नक्कीच आपलं गुरुबळ जसं ते स्ट्रॉंग होत असतं. आणि जे याग असतात या सेवेंना आपण गेल्यानंतर आपल्याला कुलदेवी, सगळ्या काही कुलदेव कुलदेवी यांची देखील सेवा घडते, गुरूंची देखील सेवा घडत असते. म्हणून तुम्हाला सांगेल, या सेवा चुकू नका, यागाला नक्कीच सगळ्यांनी जा, एवढं सांगते. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती Datta महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. नंतर अजून भेटेल पुढच्या विशेष व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव Datta. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.